चॅनलच्या सर्व दर्शकांना नमस्कार. तर सध्या आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणाचं नाव आहे बा भंडाऱ्यातील वरठी रोड आणि डी मार्टच्या बाजूला हे ठिकाण आहे. या ठिकाणी फूट मसाज सेंटर आहे. याच्यासोबत कच्च्या घाणीचं तेलसुद्धा आहे, तर ते नंतर सांगणार आहे. तर बा फूट मसाजबद्दल आपण हे याचं बॅनर लावलेलं आहे इथं, म्हणजे फूट मसाजचे काय काय फायदे आहे या ठिकाणी आपल्याला दिसतात. ठीक आहे. तर पहा, हे असे या प्रकारचे, म्हणजे पाय हा मूलभूत घटक आहे, त्याला जर मसाज केली तर सर्व शरीराला मसाज होते, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन आपलं खूप चांगल्या पद्धतीने होते. कास्य थाली मसाजचे फायदे वगैरे आहेत, ते सर्व पहा या ठिकाणी दिलेले आहे, तर आपण वाचू शकता इथे. त्यांचं दुकान आहे फूट मसाजचं, कच्च्या घाणीच्या तेलाचं. यांच्याकडून पाहूया आपण हे फूट मसाज. भाऊ, हे तुम्ही फूट मसाज कसं करता? हा, इथं पाय ठेवले.
पाय ठेवले, फक्त आम्ही बटन दाबू. हे लालवाली हे 10 मिनिटाची असते.
लालवाले बटन दाबतात हे.
10 मिनिटं, हे आपले 5 मिनिटं. हे फूट मसाज आपली कास्य थाली फूट मसाज आहे.
म्हणजे ही कास्य थाली आहे.
कास्य थाली आहे. पायाला मसाज म्हणजे संपूर्ण शरीराला मसाज. हे केल्याने काय होतं, 5 मिनिटं आपली मशीन आहे, 5 मिनिटं इकडे फिरतो आणि 5 मिनिटं इकडे फिरतो. हे केल्याने याच्या शरीरातलं आपल्या पायाच्या ॲक्युप्रेशर होत आहे. या ॲक्युप्रेशरमध्ये आपल्या शरीरातले डिटॉक्स निघतात. डिटॉक्स निघाल्यावर आपल्या शरीराला पुरं हलकं हलकं वाटते. जसा शरीराचा घाम निघतो, तशा प्रकारे हे आपल्या पायाच्या माध्यमातून डिटॉक्स काढते. त्याच्यामुळे त्याच्या पायाचे घुटणे दुखणे, बॉडीला पूर्ण हलकं हलकं करते.
बरं, हे तुम्हाला म्हणजे कसं सुचलं? म्हणजे भंडाऱ्यात अशी मशीन दुसरीकडे कुठे आहे का?
आहे ना.
आहे.
राजीव गांधी स्क्वेअरला आहे.
बरं, तुम्ही बरं म्हणजे आपल्या या इथे भंडाऱ्यातून कुठून लोक येतात? प्रॉपर सिटी बाहेरून लोक येतात?
बाहेरून पण येतात, सिटीतले पण लोक येतात. रोजचे माझ्याकडे कस्टमर 10-12 होतच असतात.
ठीक आहे. तर यांचं नाव आहे परमानंदजी बावनकुळे. पहा, या ठिकाणी आपण आहोत. ते ही आहे कास्य थाली मसाज आणि याचे फायदे आणि यांनी करून पण दाखवत आहे, याचे फायदे पण यांनी सांगितलेले आहे. तर ज्यांना कुणाला पायाची मसाज करायची असेल, तर शरीराला या प्रकारचा कुणाला जर समजा वेदना होत असेल, त्यांनी या ठिकाणी येऊन. आणि याची किंमत किती आहे? म्हणजे एका वेळच्या मसाजचे तुम्ही किती पैसे घेता?
50 रुपये.
फक्त 50 आहे. त्याच्यामुळे फारशी काही किंमत सुद्धा नाही. आणि आपण जर सुरुवातीलाच यावर काहीतरी मसाज वगैरे करून घेतली, तर नंतर तो आपला म्हणजे ती आपली समस्या तिथंच थांबून जाते, वाढत नाही. ठीक आहे. Prevention is better than cure. धन्यवाद.